नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर सगळीकडे जिकडे तिकडे उन्हाळी वाळवण करण्याची सुरुवात झालेली आहे, उन्हाळ काम करण्याची सुरुवात झाली. तर उन्हाळ कामाची सुरुवात आहे ना एकदम साध्या सोप्या पदार्थापासून केली जाते, ते म्हणजे सांडगे. तर आज आपण मिश्र डाळींचे सांडगे कसे करायचे ते बघणार आहोत. तर याआधी आपल्या म्हणजे गेल्या वर्षीच्या वाळवणाच्या पदार्थांमध्ये आपण मटकीच्या डाळीचे सांडगे कसे करायचे ते बघितलं होतं. मटकीच्या डाळीच्या सांडग्यांचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि हे मिश्र डाळींचे सांडगे सुद्धा आज आपण बनवणार आहोत. पारंपरिक पद्धत सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. पुढे अजून एक तुम्हाला सोपी ट्रिक सुद्धा पुढे सांगितलेली आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेचच सुरुवात करूया.
चला, आपल्याला हे मिश्र डाळींचे सांडगे करायचे म्हटल्यावरती आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, कोणत्या कोणत्या डाळी लागणार आहेत आणि किती प्रमाणामध्ये लागणार आहेत ते बघूया. तर वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण दोन्ही सुद्धा सांगणार आहे. 2 वाटी मूग डाळ घेतलेली आहे, म्हणजेच ही पावशेर मूग डाळ आहे. 1 वाटी चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ, 1 वाटी इथे आपण ही उडदाची डाळ घेतलेली आहे. तर 1 वाटी आणि 1 वाटी, तर हे दोन्ही पावशेर झालेले आहे आणि पावशेर आणि पावशेर अर्धा किलो झाले. तर अर्धा किलो आता आपण इथे मटकीची डाळ घेणार आहोत. तर मटकीच्या डाळीमध्ये जास्त म्हणजे काही कचराच नाही आहे, तर त्यामुळे मी अशीच घेतलेली आहे आणि मी तरी पण चेक करणार आहे. दुकानातून घेताना सुद्धा मी चेक करून घेतली आहे. तर आता फक्त आता या डाळींना आहे ना पॉलिश आणि याला पावडर लावलेली असते. उडदाच्या डाळीला जास्त पावडर लावलेली असते, त्यामुळे आपल्याला ह्या डाळी स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. तर या डाळी आपल्याला लागणार आहेत. तर या मटकीच्या डाळीच्या ऐवजी तुम्हाला दुसरी कोणती डाळ घ्यायची असेल, चवळीची वगैरे, तर तुम्ही ती त्याच्यामध्ये वाढवू शकता, ती म्हणजे मटकीची डाळ कमी करून. तर हे 1 किलोचं प्रमाण आहे. 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण या डाळी घेतलेल्या आहेत. आता या डाळी आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर असं मोठं भांडं घ्यायचं आहे डाळी धुण्यासाठी. तर मोठं पातेलं मी घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये ह्या सगळ्या डाळी काढूया आणि ह्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत डाळींचं पांढरं पाणी निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला या डाळी धुवायच्या. तर तुम्ही बघू शकताय इथे मी डाळीमध्ये पाणी घातलेलं आहे आणि असं आपल्याला चोळून चोळून या डाळी धुवून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही दोन्ही हातांनी सुद्धा ह्या डाळी अशा या पद्धतीने चोळू शकता, चोळून धुवू शकता.
कारण या डाळींवरती ना काही काही डाळींवरती पॉलिश असतं, तर पॉलिश आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं. कधीही वरण भाताचं कुकर जरी लावायचं म्हटलं तरीसुद्धा डाळ थोडा वेळ आपल्याला म्हणजे भिजत ठेवली की त्या डाळीवरचं पॉलिश निघून जातं. डाळ भिजत ठेवून मगच तुम्ही कुठलाही पदार्थ करायला घ्या, कारण त्याच्यावरती जे पॉलिश असतं ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं. तर आता आपण ह्या डाळी ज्या आहेत त्या धुवून घेतोय. तर 2 पाण्याने आपण ही डाळ धुतलेली आहे. तर आपल्याला ही डाळी आहेत ना 3 पाण्याने धुवून घ्यायच्यात, व्यवस्थित स्वच्छ अशा धुवून घ्यायच्यात. तर पुन्हा एकदा मी पाणी बदललेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर हे तिसऱ्या वेळेस मी पाणी घातलेलं आहे डाळीमध्ये आणि या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्यात, तुम्ही बघू शकताय. 3 वेळा धुवून झाल्या की आपण भिजवण्यासाठी हे पाणी घातलेलं आहे. तर डाळ भिजवण्यासाठी आपल्याला जास्त पाणी लागणार आहे, जास्त पाणी घालून डाळ भिजत ठेवायची. तर रात्री उशिरा आपल्याला ही डाळ भिजत घालायची. मी रात्री उशिरा 11:30 वाजता डाळ भिजत घातलेली, तुम्ही बघू शकताय. या डाळीला फेस आलेला आहे. रात्री उशिरा का डाळी भिजत घालायचं याचं कारण मी तुम्हाला सांगते. कारण या डाळी जर जास्त भिजल्या तर यांचा आंबट वास येतो किंवा या डाळींना वास लागू शकतो, मग आपले सांडगे खराब होऊ शकतात. त्यामुळे या डाळी रात्री उशिरा भिजत घालायच्या सांडगे करायचे असल्यावरती. तर आता तुम्ही बघू शकताय मी पहिलं पाणी जे होतं ते काढून टाकले, दुसरं पाणी घालून पुन्हा या डाळींना धुवून घ्यायचे. डाळींचा फेस जो आहे पाण्याचा, तो डाळीतला जो फेस आहे तो फेस निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला ह्या डाळी धुवून घ्यायच्यात. तर डाळी भिजत घालण्याच्या आधीसुद्धा आपण 3 पाण्याने या डाळी धुतल्या होत्या आणि डाळी भिजून झाल्याच्या नंतरसुद्धा आपण 3 पाण्याने ह्या डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आता डाळी स्वच्छ धुवून झाल्यात, अशी एक जाळी घ्यायची आहे किंवा चाळण घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला या डाळी काढायच्या आहेत. आणि हे पाणी जे आहे डाळीतलं ते आपल्याला निथळून काढायचे. तर असं आपल्याला निथळून काढायला ठेवून द्यायचे. जाळी तिरकी करून ठेवायची म्हणजे पाणी निघून जातं, सगळं जे काही एक्स्ट्राचं पाणी असतं ते निघून जातं. तर असं का करायचं आहे, तर आपल्याला याचे सांडगे तोडायचे आहेत आणि डाळींचं मिश्रण जे आहे हे घट्ट झालं पाहिजे, त्यासाठी आपण हे असं केलेलं आहे. पाणी न घालता आपण ह्या डाळी वाटून घेणार आहोत अशा पद्धतीने, तुम्ही बघू शकताय. पाणी न घालताच आपल्याला बिलकुल एकही थेंब पाणी घालायचं नाही आहे आणि ह्या डाळी मिक्सरला अशा वाटून घ्यायच्या आहेत. तर सगळी डाळ आपल्याला अशी या पद्धतीने मिक्सरला वाटून घ्यायची आहे आणि शेवटची बॅच तशीच ठेवलेली आहे डाळींची. आणि आता यामध्ये मी लसूण घातला आहे, तर अर्धी वाटी एवढा लसूण घातलेला आहे. लसूण वाटून घेतला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, तर मीठ घालायचे. मीठ मी खडे मीठ वापरलेलं आहे. खडे मीठ आपल्याला 2.5 चमचे लागणार आहे. आणि खडे मीठ का घातले तर त्याचं कारण मी पुढे सांगतेच. तर पाव चमचा एवढे हिंग घातले, 3 चमचे मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धने पावडर घातलेली आहे. आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे, मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने फिरवून झाल्याच्यानंतर ना या ज्या डाळी उरलेल्या आहेत, एक बॅच उरलेली आहे ती आपण यामध्ये घालणार आहोत आणि फिरवून घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता असं फिरवून घेतले. आता हे मिश्रण जे आहे ते या वाटलेल्या डाळीमध्ये काढायचं आहे, मसाल्याचं मिश्रण. तर हा मसाला आपल्याला डाळींना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर खडे मीठ का घातले याचं कारण मी तुम्हाला सांगते. खडे मीठ म्हणजेच कोणत्याही वाळवणाच्या पदार्थामध्ये वाळवण करताना खडे मिठाचा वापर करायचा, कारण खडे मीठ वापरल्यामुळे ना याचं सेल्फ लाईफ जी असते ती वाढते, म्हणजे याला बुरशी लागत नाही किंवा कुबट वास येत नाही, जाळी धरत नाही, त्यामुळे खडे मिठाचा वापर करायचा. तर तुम्ही बघू शकता मी टेरेसला आलेले आहे. आता हे आपलं जे सांडग्यांचं मिश्रण आहे ते घेऊन मी टेरेसला आले आणि टेरेसला आम्ही स्वच्छ धुवून या टेरेसवरती हे सांडगे घालायला घेतलेले आहेत.
खेळ करतोच आहे.
आधी झाडून घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि हे धोतर मी इथे आतरलेलं आहे. वाळवणाचे सगळे पदार्थ मी धोतरावरतीच करते. आमचा यश तिकडे खेळायला लागलाय. आमची तयारी झाली. आता स्वच्छ हात धुवून पाण्यामध्ये हात घातलाय आणि सांडग्यांचं हे मिश्रण जे आहे ते घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सांडगे घालायचे आहेत. तर मिश्रण हातामध्ये घेऊन सगळ्या बोटांच्या साहाय्याने हे मिश्रण धरायचे आणि अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण तोडायचे, म्हणजेच सांडगे तोडायचे आहेत. हे मिश्रण पुढे ढकलायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सांडगे घालून घ्यायचे आहेत. तर तिकडे मला अश्विनीसुद्धा मदत करते, म्हणजे माझी छोटी बहीण आहे, तर तीसुद्धा मला मदत करते आणि पोरंसुद्धा मदत करतायत.
बस काय
तर शनिवार रविवार धरूनच मी कोणत्याही वाळवणाचे कामांना म्हणजेच कामं करायला घेते, कारण अशी मदत होते. तर तुम्ही बघू शकताय आमच्या स्वराजने वेगळी एक ट्रिक शोधून काढली, ती म्हणजे असं प्लॅस्टिकच्या मिठाच्या पिशवीमध्ये ना ह्यांनी सांडग्यांचं मिश्रण भरले आणि अशा पद्धतीने सांडगे तोडलेत. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे सांडगे तोडू शकता. आणि तुम्हाला जर म्हणजे हात वगैरे दुखून येत असेल तर तुम्ही ही पद्धत अवलंबू शकता. पण या पद्धतीने तोडलेले सांडगे आहेत ना त्यांना आकार व्यवस्थित येत नाही, म्हणून मी काय केले माझ्या पद्धतीने सांडगे तोडलेले आहेत. तर स्वराजने थोडेसे पाऊचने म्हणजे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये मिश्रण घालून थोडेसे सांडगे तोडले आणि बाकीचे नंतर त्यांनी माझ्या पद्धतीने सांडगे तोडलेले आहेत, म्हणजेच पारंपरिक पद्धतीने. तर यशसुद्धा आम्हाला सांडगे तोडू लागायला आलेला आहे आणि तो स्वतः पातेलं घेऊनच बसला होता सांडगे तोडायला. तर अशा पद्धतीने आम्ही हे टीम वर्क केलेलं आहे सांडगे तोडायचं. आता बाकीचे सगळे निघून गेले तर मी एकटीच राहिले. एकटीनेच नंतर मी या सांडग्यांचा शेवट केलेला आहे.
स्टार्ट आहे.
तर सांडगे बनवून झालेले आहेत, तोडून झालेले आहेत.
फुल केलेस का टोपीत
हा.
आता हात धुवून हे सांडगे तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकताय.
पाणी?
तर खूपच मस्त या सांडग्यांना आकारसुद्धा आलेला आहे आणि हे सांडगे खूप मस्त खमंगसुद्धा बनतात. या पद्धतीने तुम्ही सुद्धा हे सांडगे नक्की बनवून पहा एकदा तरी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. तर खूपच मस्त हे सांडगे बनवून तयार झाले, तुम्ही बघू शकताय. स्वराजने या प्लॅस्टिकच्या पिशवीने तोडलेले सांडगे तुम्हाला दाखवते.
तर इथे हे प्लॅस्टिकच्या पिशवीच्या साहाय्याने तोडलेले सांडगे आहेत. यांचा आकार व्यवस्थित येत नाही म्हणून मी ना या म्हणजे पारंपरिक पद्धतीने हे सांडगे तोडलेले आहेत. तर तुम्हाला जी पद्धत तुम्हाला हवी त्या पद्धतीने तुम्ही हे सांडगे तोडू शकता. तर खूपच मस्त हे सांडगे बनतात बरं काय, चवीला खमंग असे बनतात आणि ना बनवायला पण सोपे आहेत, तुम्ही बघितलंच. तर सांडगे संध्याकाळी मी तुम्ही बघू शकताय काढून घेतलेले आहेत. संध्याकाळच्या टायमिंगला हे सांडगे काढून घेतले. दुसऱ्या दिवशी सुद्धा सांडग्यांना ऊन दिले. पूर्णपणे 3 ते 4 दिवस आपल्याला कडक उन्हामध्ये हे सांडगे कडक असे वाळवून घ्यायचे, म्हणजे हे सांडगे वर्षभर टिकतात.
तर इथे आपले हे मिश्र डाळींचे सांडगे बनवून तयार झाले. तर हे सांडगे आहेत ना बनवायला खूप सोपे आहेत. सोप्या पद्धतीने हे मिश्र डाळींचे सांडगे कसे बनवायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि हे सांडगे ना चवीला एकदम खमंग असे बनतात आणि ना बनवायला सुद्धा खूप सोपे आहेत आणि हे वर्षभर टिकतात. याला अजिबात कसलीही जाळी लागत नाही किंवा या सांडग्यांना खोमट वास येत नाही. वर्षभर हे आरामात टिकतात. तर या पद्धतीने हे सांडगे नक्की तुम्ही बनवून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.